दर्शकांनो, जय भीम नमो बुद्ध. आपण पाहताय लॉर्ड बुद्ध टेलिव्हिजन. मी प्राध्यापक गजेंद्र गवई. आता आपण आहोत नागपूरच्या विधानभवन परिसरामध्ये आणि आता सुरू आहे नागपूरचं हे हिवाळी अधिवेशन. सहा दिवस होऊन गेले, तर हा जवळजवळ शेवटचा दिवस आहे. परंतु याच विधानभवन परिसरामध्ये या ठिकाणी मागच्या दोन तीन दिवसापूर्वी अमित गोरखे यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी एस सी प्रवर्गामध्ये या ठिकाणी बायफर्गेशन झालं पाहिजे, उपवर्गीकरण झालं पाहिजे अशी डिमांड, अशी फलक घेऊन या ठिकाणी ज्या आमदार महोदयांनी या ठिकाणी हे आंदोलन केलं किंवा या ठिकाणी ती मांडणी करण्याचा प्रयत्न केला, त्यापैकी एक शिक्षक मतदारसंघाचे आमदार औरंगाबादचे अर्थात छत्रपती संभाजीनगरचे विक्रमजी काळे सर आमच्यासोबत आहेत. आपण जाणून घेऊ की सरांचं हे कसं काय समर्थन या ठिकाणी बायफर्गेशनला एस सीच्या उपवर्गीकरणाला आहे, काय याच्यामध्ये सर सांगू शकतात? सर.
नाही, मला असं वाटतंय की आम्ही सर्वांसाठी काम करतो.
बरं, हो,
आम्ही कुण्या विशिष्ट ठराविक जात संवर्गातल्या लोकांसाठी काम करत नाही.
बरं,
आम्हाला सर्व सारखे आहेत.
हं,
आमच्यावरती छत्रपती शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा, पुरोगामी विचाराचा पगडा आहे आणि त्यामुळे समजा उद्या तुम्ही आमच्याकडे निवेदन घेऊन आलात तर आम्ही तुम्हाला हे विचारत नाही की तुम्ही कुठल्या समाजात आहे, तुम्ही कुठल्या जातीचे आहेत आणि तुमचं तुमचा तुमचा प्रश्न आम्ही का सोडू, बरोबर आहे.
बरं, हं, बरं, तुम्ही लोकप्रतिनिधीच असता ना? जी, हो, हं,
पण समाजामध्ये जे काही सामाजिक प्रश्न आहेत ते घेऊन आम्ही या ठिकाणी पाठपुरावा करत असतो आणि त्यामुळं तो वर्गीकरणाचा प्रश्न काय आजचा नाही आहे.
जी, हं, बरं,
वर्षानुवर्ष या बाबतीमध्ये अभ्यास गट पण शासनाने नेमलेला होता, त्याच्या शिफारसी पण शासनानं शासनाकडे त्या समितीने केलेल्या आहेत.
जी, बरं,
त्यामध्ये त्या समाजाचे पण प्रतिनिधी होते आणि तो प्रश्न सुटला पाहिजे.
हं,
एक लोकप्रतिनिधी म्हणून आमची भूमिका आहे.
जी, हं,
याचा अर्थ दुसऱ्या जात संवर्गाला विरोध आहे किंवा त्यांना काढून ह्यांना द्या किंवा त्यांचं कमी करा, असं कुठलाही त्याच्यामध्ये आमचा आमचा हेतू नाही किंवा मत असण्याचं कारण नाही.
बरं, हं, जी,
उद्या तुम्ही आलात तर तुमच्यासाठी आम्ही तेवढ्याच पोटतिडकीनं लढणार आहोत.
हं, हं,
त्याच्यामुळं आमचा प्रश्न का घेतला नाही किंवा आम्ही तुम्ही हे कशाला ह्याच्यात पडलात, तुम्ही कशाला वर्गीकरण मागताय, मला वाटतं असं म्हणणं काही मंडळींचे मला फोन पण आले की तुम्हाला दुसरे कामं नाहीत का, शिक्षकांचे प्रश्न संपले का.
नक्की, जी, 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 बरं, जी, जी, हं,
पण असं नाही ना, आम्ही शिक्षक लोकप्रतिनिधी असलो तरी समाजातला जो घटक आमच्याकडे येईल तर त्याला आम्हाला असं म्हणता येत नाही की आम्ही फक्त शिक्षकाचे आमदार नाहोत, तुम्ही आमच्याकडे येऊ नका, तुम्ही त्यांच्याकडे जा, असं तर मला म्हणता येत नाही.
जी, बरं, जी,
उद्या तुम्ही एखादा निवेदन प्रश्न घेऊन आलात की आमच्या तहसीलदारला फोन करा, माझ्या त्या ठिकाणी रस्ता उद्या रस्ता अडवलाय, तर मला फोन करावा लागेल.
हं, हं, मग उद्या सर, उद्या एक मिनिट, एक मिनिट काळे सर, एक मिनिट, उद्या ओबीसीमध्ये बायफर्गेशन करा, उपवर्गीकरण असं जर निवेदन तुमच्याकडे आलं त्याची तुम्ही डिमांड करणार? एक मिनिट आहे प्लीज.
हां,
दुसरा मुद्दा, एस टीमध्ये जर या ठिकाणी डिमांड आली त्याचं तुम्ही बायफर्गेशन करा किंवा ओपनमध्ये जे पन्नास टक्के आपण या ठिकाणी रिझर्व आहे पन्नास, त्याच्यामध्ये पण लोक या ठिकाणी आर्थिक याच्यामध्ये कमी जास्त आहेत, मग पन्नास टक्क्याच्या ओपनमधले जरी लोक तुमच्याकडे, मग तुम्ही हे सगळी मागणी करणार का?
नाही, मला काय वाटतं की शेवटी कुठल्याही, मी काय म्हटलं की आम्ही कुठल्याही जात धर्माला त्या ठिकाणी बाबा तुमचं हे नाही तुमचं ते नाही असं काही बायफर्गेशन करत नाहोत.
हम्म. हम्म. बरं.
समाजामध्ये जे काही प्रश्न असतात समाजाच्या हिताचे असतात ते घेऊन आम्ही पुढे येतोय.
हं.
म्हणजे समाजामध्ये कुठलीच मागणी नाही आणि आम्ही स्वतःहून काही मागणी करतोय तर ते निश्चितपणाने आम्ही दोषी आहोत, आम्ही चुकीचं करतोय, बरोबर आहे का?
बरं. बरं. जी.
पण समाज एखादी मागणी करतोय त्यासाठी बांधतोय, आंदोलन करतोय, तर त्यां
सर, महाराष्ट्रामध्ये एस सी प्रवर्गामध्ये एकोणसाठ जाती आहेत. एकोणसाठ जातीपैकी किती जातींची डिमांड आहे किंवा शंभर टक्के जातींची डिमांड आहे, आपल्याला काय माहीत आहे?
नाही नाही सगळ्यांची डिमांड नाहीच ना, काही काही विशिष्टांची जी डिमांड आहे तर त्यानुसार विचार होणार ना, त्यांच्यावरही कुठला अन्याय होऊ नये.
हां, मग कसं म्हणता तुम्ही? हो, मग बाकीच्या लोकांचा विचार व्हायला पाहिजे ना सर. हां, तुम्हाला एकंदरीत बायफर्गेशनबद्दलची काय माहिती आहे, तुम्ही मान्य करा एकदा.
मी असं म्हणतो की शेवटी ह्याच्यामध्ये कुणावरही अन्याय होणार नाही ही तर आमची भूमिका असणारच आहे लोकप्रतिनिधी म्हणून.
जी. हं. बरं. हो हो.
उद्या ब वाले आले तर आम्ही त्यांच्यासाठी तेवढ्याच पोटतिडकीने लढणार आहोत, बरोबर आहे?
हं. सर, मराठी मुळाक्षर हे अठ्ठेचाळीसच आहेत, याच्यामध्ये एकोणसाठ जाती.
हां,
आता तुम्ही शिक्षक आहात, मग अ कुणाला, ब कुणाला, क ड कुणाला, शेवटी ज्ञ कुणाला, हे कसं करणार तुम्ही?
नाही नाही आता अभ्यास समिती मी मी काय म्हणतो की अभ्यास समिती नेमलेली होती, त्यामध्ये आपले पण नाही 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 आता ते जे तेव्हा झाली हे काय आज झालेली नाही, तेव्हा झाली तेव्हा त्याच्यामध्ये आपले प्रतिनिधी होते, त्यांचे प्रतिनिधी होते.
म्हणजे अबकडं म्हटलं म्हणजे चार चार झालं म्हणजे संपलं काय? हां, बरं. त्या अभ्यास समितीमध्ये कोण होते? एकोणसाठ जातीचे किती लोक होते? बरं, ठीक आहे ना.
शासनाने अभ्यास समिती नेमली ही सगळ्यांसोबत घेऊन नेमलेली आहे. याच्या उपर समजा जी काही समाजाची भूमिका आमच्यापर्यंत येईल ती त्या ठिकाणी मांडण्याचं काम आमचं राहणारच आहे.
हं. पण एक आमदार म्हणून तुमचाही त्या संदर्भातला अभ्यास असावा अशी आमची अपेक्षा आहे. कर्नाटक आणि हरियाणा सरकारचं या ठिकाणी अशा पद्धतीचं प्रायोजन केलं होतं, परंतु सुप्रीम कोर्टाचा निर्णय दिला दोन हजार सहापासून ते पण या ठिकाणी समाप्त केलेलं आहे सर. हे पण आपण नजरेसमोर ठेवलं पाहिजे असं आम्हाला वाटतंय.
नाही नाही तुम्ही जो संदर्भ दिलाय तो निश्चितपणानं दोन राज्यामध्ये काय स्थिती आहे त्याचा पण आम्ही माहिती घेऊ आणि लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही त्याचाही अभ्यास करून जर त्यांनी ते समाप्त केलं असेल तर सरकारनं इथं पण हा विषय संपवून टाकावा अशा प्रकारची मागणी आमची राहील.
जी. हं. हो. बरं. जी. हं. घटनाकारानं भारतीय संविधानाचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिताना संविधानाच्या कलम तीनशे एक्केचाळीसमध्ये एकंदरीत एस सी समूहाला या ठिकाणी ही तरतूद केलेली आरक्षणाची. मग तेव्हा घटनाकाराला का वाटलं नाही की ह्या जाती आहेत, या जातीमध्येच आता बायफर्गेशन करावं, हे आत्ताच का वाटतंय?
नाही नाही आता ही मागणी कुणाकडून समोर आली? समाजातील बांधवांकडून समोर आली.
जी.
समजा तुम्ही प्राध्यापक आहेत, तुम्ही अभ्यास करता, तुमच्यासारख्या <coughs> बांधवांकडून ही आली, त्याच्यामुळे ही हा विषय पुढं आला.
हो. हं. बरं.
तुम्ही जसं म्हणताय की हा वादच संपला पाहिजे, ही या मताचा मी आहे.
बरं.
जसं तुम्ही दोन राज्याचं उदाहरण दिलं तर तुमच्याकडे जर समजा त्या ऐका ना, तुमच्याकडेही तशी माहिती असेल तर ते आम्हाला द्या, आम्ही निश्चितपणानं सरकारला मांडू की बाबा ह्या पद्धतीने निर्णय घेतलाय, तुम्ही पण आपलं राज्य पुरोगामी राज्य आहे, तुम्ही पण हा निर्णय घ्या, त्यासाठी आम्ही मांडू.
त्याला कारणं असतील ना सर? जी. जी. हं. सन्माननीय आमदार साहेब, ही डिमांड जेव्हा झाली तर मला असं म्हणायचं की एकोणसाठ जाती आता महाराष्ट्रामध्ये या प्रवर्गामध्ये समाविष्ट आहेत आणि त्याच्यापैकी किती जातींनी डिवाईड केलं. आणि दुसरा जर मुद्दा असेल की बाबा याचा जास्तीच लोकांना लाभ झाला तर आपण संविधानाने, तुम्ही राज्यकर्ते लोकांनी ही सगळी समान वाटणी रिझर्वेशन सगळ्यासाठी सारखं असते, तेरा टक्के रिझर्वेशन एस सीमध्ये आहे, तर हे घेत असताना मग शैक्षणिक असेल किंवा नोकरीचे अधिकार असतील, हे याला बंधन कुणाची होती, याला जबाबदार कोण आहे?
आता बाई सगळं वर्गीकरण असेल, हे यांना इतके टक्के त्यांना तितके टक्के, ही सर्व सगळी घटनेनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला काही निर्देश दिले, त्यानुसार आपण पुढं चाललेलो आहोत आणि त्याच्यामुळे त्या संविधानानुसार आपण काम करतोय, तेव्हा तिथं कुठंही त्याला छेद जाणार नाही अशा प्रकारचा निर्णय राज्य सरकारनं घ्यावा यासाठी आमचा प्रयत्न राहील.
हो. हम्म, हम्म. जी जी. हम्म. जी. तुम्हालाही सर एक मिनिट, तुम्हालाही मतदान करत असताना इथे मागासवर्गीय एस सी प्रवर्गाच्या लोकांनी, शिक्षकांनी या ठिकाणी भरपूर मतदान केलं असेल, बरोबर आहे. दुसरा मुद्दा असा की तुमच्या संस्थांमध्येही ज्या बायफर्गेशननुसार खरंच लोक या ठिकाणी काम करतायत का, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि तिसरा मुद्दा, ज्या दिवशी तुम्ही हातामध्ये फलक घेतलं अबकडं वर्गीकरण झालं पाहिजे किंवा हे लागू झालं पाहिजे, आम्हाला असं अपेक्षित तुम्ही अभ्यासू आहात, व्यक्तिमत्व आहात, एक शिक्षक आहात, त्या अनुषंगाने याचा सगळा अभ्यास करून, एकतर तुम्ही त्या कम्युनिटीशी कमी कनेक्टेड नाही आहे तरीसुद्धा तुम्ही ती डिमांड करताय आणि इतर त्याच कम्युनिटीची डिमांड असणारे अनेक लोक इथं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आहेत, त्यांची कोणाची डिमांड येत नाही. तुम्हाला काय वाटलं की आपण ही डिमांड केली पाहिजे? मराठा समाज आपण सोडून दिला, ओबीसी सोडून दिला, एस टी सोडून दिला, आपण एस सीच्या बायफर्गेशनमध्ये या ठिकाणी उडी घेतली, काय कारण आहे?
नाही नाही मला वाटतं उडी घेण्याचा विषयच नाही.
बरं.
यापूर्वीसुद्धा समजा आमच्याकडं कोणी निवेदन, तुम्ही उद्या निवेदन घेऊन आला तर आम्ही घेऊन मंत्र्याकडे जातो, संबंधित मंत्र्याकडे जातो, माननीय मुख्यमंत्र्याकडे जातो आणि बाबा यांचं काम करा, ही भूमिका आमची असते.
हं. बरं. नक्की. हं. बरं. बरं.
त्याच्यामध्ये तथ्य आहे का नाही किंवा ते खरं आहे का खोटं आहे हे तपासण्याचं काम राज्य सरकारचं आहे ना, बरोबर आहे का?
हं. जी. हं, हं, हं.
तसं आम्ही मागणी केली याचा आता सरकार निर्णय घेत आहे का नाही?
हं. जी.
शेवटी जे नियमात बसेल आणि जे नियमानुसार होईल आणि जे लोकहिताचं आहे तेच निर्णय सरकार करतंय.
बरं. हं. हं.
त्याच्यामुळं मला असं वाटतं की तुम्ही एक चांगला मुद्दा या ठिकाणी काढलाय की दोन राज्यामध्ये ज्या पद्धतीनं घेतलंय तर ते आपल्या भारतात भारत देशातलीच राज्य आहेत, त्यामुळे त्याचा तो निर्णय घेऊन आम्ही उलट आग्रह धरू की बाबा तुम्ही हा विषय संपवा, हे काय वर्गीकरण कोणाच्या हिताचं नाही आहे, तर असं तुम्ही दिलं तर निश्चित आम्ही त्याचा पण आग्रही पाठपुरावा करू ना.
होय. जी जी. बिलकुल बिलकुल. हं, हं. हं. यस. जी. या उपवर्गीकरणामध्ये त्या जातीतल्या जातीमध्ये कलह निर्माण नाही होणार असं नाही वाटत सर तुम्हाला?
नाही, होऊच नाही, होऊच नाही.
नाही होणार असं जर समजा कदाचित झालं, शासनाची भूमिका असेल समजा ठाम गृहीत धरा आणि त्यांनी देऊन टाकलं, तर मग या जाती जातीमध्ये कलह होणार नाही का सर?
नाही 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 शबा, मी काय मी मी काय म्हणतो, शेवटी राज्य सरकारची हीच भूमिका असली पाहिजे ना.
बिलकुल.
राज्य सरकार तर कोणी एका जातीसाठी काम करत नाही, सर्वांना सोबत घेऊन जाते सर्व जाती धर्माला.
हं. बरं. हं.
त्यामुळं एखादा निर्णय घेतल्यानं अमुक जातीमध्ये कलह निर्माण होणार असेल तो निर्णय सरकार घेणारच नाही.
हं. हं.
कोणी जरी आम्ही मागणी केली काय ना आम्ही फलं घेतले का.
एकंदरीत वातावरणाचा विचार करता, लोकांचे येणारे फोन कॉल यावरून विचार करता तुम्हाला असं वाटत असेल ना सर की कदाचित याच्यामध्ये प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतात?
मी काय म्हणतो, प्रॉब्लेम क्रिएट होण्यापेक्षा शेवटी ह्या पहा लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आमचं मत मांडलं, याचा अर्थ
हं. बरं. मग तुम्ही तुमच्या मतासोबत ठाम आहात का की उपवर्गीकरण झालं पाहिजे म्हणून?
नाही नाही ह्या मताची मी ठाम नाही. मी काय म्हटलं की मी लोकांच्या सोबत आहे.
हा, हे क्लिअर महत्वाचं. जी. हा.
उद्या सरकार म्हटलं की वर्गीकरण करायचं नाही आणि गरज नाही, तर आम्ही समाधानी आहोत ना.
हम्म. बर.
शेवटी सरकार निर्णय सगळ्यांसाठी घेतं, म्हणून का आमचा नाही हे कराच ही आग्रही भूमिका नाही ना.
जी. जी.
सरकारने स-, लोकांची मागणी आहे आणि मागणी घेऊन आम्ही पुढे गेलो आणि सरकारने सांगितलं की नाही, इथं आमच्या राज्यामध्ये ही गरज नाही, दोन राज्यात अशा पद्धतीने निर्णय झाला, संपला विषय, आम्ही ते स्वागत करू.
हम्म. जी. सर, महाराष्ट्राची जनता अतिशय आशाभूत नजरेने तुमच्याकडे पाहते आता, म्हणजे तमाम तो समाज सुद्धा पाहतोय. लॉर्ड बुद्ध टीव्ही चॅनल भारताच्या बावीस राज्यामध्ये दिसते, घराघरामध्ये लोक चॅनल पाहतात आणि सोशल मीडियाच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवरती आपण उपलब्ध आहोत. तुमचा शेवटची भूमिका काय असेल, काय मान्य कराल तुम्ही या अनुषंगानं? एक विषय.
तुम्ही मी सर्व महाराष्ट्रातील तमाम समाज बांधवाला, सर्व सहकाऱ्यांना मी सांगू इच्छितो की मी अमुक जातीसाठी किंवा तमुक जातीसाठी काम कधीच मी केलेलं नाही.
हम्म. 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 जी. बर.
माझ्यावर जे काही माझ्या वडिलांचे संस्कार आहेत त्यांनी मला एकच शिकवलं की माणूस हीच माझी जात आहे.
हम्म. नक्की. बहुत अच्छी. जी.
त्याच्यामुळं मला माणूस म्हणून मी बघतो, मी कोण्या जातीचं कधी कोणाला आतापर्यंत विचारलं नाही आणि त्यामुळं मी अमुकसाठी हातात फळं घेतला म्हणून मी त्याच्या सोबत आहे किंवा त्याचा झालो आणि तुम्ही आमचा नाही, असं मला वाटतं.
हम्म.
कृपा करून तुम्ही माझ्याविषयी गैरसमज करू नका.
बर.
मी जसं आता म्हटलं की उलट उलट एखादा प्रश्न कायमस्वरूपी संपला पाहिजे आणि तो कुणाच्याही मनात दुजाभाव असता कामा नये, असं व्हायचं असेल तर तुम्ही जे म्हणालात की दोन राज्यामध्ये असं घडलंय, तर उलट ती माहिती मी घेऊन राज्य सरकारकडे जाईल की हा विषय सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये संपला पाहिजे आणि हा वाद असता कामा नये, हीच माझी भूमिका राहील.
हम्म. हम्म. होय. नक्की. हम्म. हम्म. जी. दर्शकांनो, आपल्यासोबत या ठिकाणी जे होते ते होते शिक्षक मतदारसंघाचे आमदार विक्रम काळे, जे छत्रपती संभाजीनगरमधनं आहेत आणि काल परवा त्यांनी याच परिसरामध्ये या ठिकाणी मागासवर्गीय प्रवर्गामध्ये अनुसूचित जातीमध्ये या ठिकाणी अबकड उपवर्गीकरण झालं पाहिजे या अनुषंगानं अमित गोरखेच्या नेतृत्वाखाली चार आमदार लोकांनी या ठिकाणी फलक दाखवले आणि त्याचे आपण क्लेरिफिकेशन या ठिकाणी लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजनच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला आणि त्या अनुषंगानं त्यांनी ही माहिती दिली की आम्ही या ठिकाणी वास्तविक परिस्थिती जाणून घेऊ आणि सरकार कशा पद्धतीने निर्णय घेते ते सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघत राहा तुमचा आमचा हक्काचं एकमेव देशातलं पहिलं बुद्धिस्ट आणि आंबेडकराई संविधानिक चॅनल, ज्याचं नाव आहे लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजन. मी प्राध्यापक गजेंद्र गवई, कॅमेरामॅन विकास जीवनेसह. जय भीम, नमो बुद्धाय.